मी डॉक्टर स्नेहल गोवेकर. अ, ह्या दहाव्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून मी खरंच कोकणसाद लाईव्हचं एक अ, आभार व्यक्त करेन आणि त्यांना शुभेच्छा देईन की त्यांचं जे काम चाललेलं आहे ते खूपच चांगलं आहे. समाजासाठी ज्या काही अ, विविध गोष्टी घडत आहेत त्यामागे त्यांचा मोठा हातभार आहे. तसंच आमच्या काही स्पर्धा ज्या घेतल्या जातात त्यामध्ये सुद्धा त्यांचा पाठिंबा चांगला आहे आणि ते आम्हाला चांगल्या प्रकारे पाठिंबा देत आहेत. आणि आमच्या प्रत्येक जे न्यूज आहेत हे कानोकोपऱ्यामध्ये, जगाच्या कानोकोपऱ्यामध्ये ते पोचण्यासाठी मदत करत आहेत, हातभार लागत आहेत. त्यासाठी मी ह्या दहाव्या वर्धापन दिनी त्यांना शतशः शुभेच्छा देत आहे आणि thank you for being with us. आणि असेच आमच्याशी जोडून राहा आणि आम्हाला सपोर्ट करत राहा.